सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा राजश्रीला घेऊन घरी येतो. तेव्हा आता ऑफिसमधून राघवला फोन आलेला असतो. फोनवर बोलत बोलत राघव हा बाहेर येऊ लागतो. राघव म्हणतो की हे बघा, मला यायला थोडासा उशीर झाला, तेव्हा तुम्हीच ते काम करून टाका. तेवढ्यात आता सिंधू ही तिची बॅग घेऊन अखेर डॉक्टरकडून घरी येते. तेव्हा आता सिंधूला बघताच राघव फोन कट करतो आणि सिंधूला एक मिनिट असे म्हणत थांबवतो. राघव म्हणतो की कुठं गेली होतीस तू, आणि जेव्हा मी घरी आलो ना तेव्हा तुझा आवाज ऐकला नाही, तेव्हाच मला वाटलं की कुठंतरी बाहेर गेलीस तू, तुझी तब्येत बरी नाही का? सिंधू म्हणते की आपण ओके आहे. तेव्हा राघव म्हणतो की मग तुझ्या चेहऱ्यावरती 12 का वाजलेत? राघव म्हणतो की नेहमीच मी तुला स्ट्रॉंग अँग्री यंग वन असं कन्सिडर केलंय. राघव म्हणतो की मी तुझ्या चेहऱ्यावरती टेन्शन आणि विचारांमध्ये हरवलेला तुझा चेहरा बघतोय मी. राघव म्हणतो की मला वाटलं नव्हतं हे इमोशन्ससुद्धा तुझ्यामध्ये आहेत म्हणून. तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघू लागते आणि आता राघव हा सिंधूचा हात धरतो आणि सिंधूला घेऊन जाऊ लागतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे लंबू, काय करतोयस तू? हे बघ बरं का, आत्ता आपला मूड नाहीये आणि आपल्याला कुठेही जायचं नाहीये. सिंधू म्हणते की बिलकुल आत्ता आपला मूड नाहीये. तेव्हा राघव म्हणतो की मी तुला टेन्शन देत नाहीये आणि हसण्याला काही टॅक्स लागत नाहीये. राघव म्हणतो की तेव्हा तुझा मूड कसा चांगला करायचा ना ते मला पक्कं ठाऊक आहे, चल असे म्हणत राघव आता बळेच सिंधूचा हात धरून तिला घेऊन जाऊ लागतो. सिंधू म्हणते की अरे लंबू, आपलं डोकं दुखतंय ना, काय करतोयस तू तर? आता हाताला धरून राघव हा सिंधूला बेडरूममध्ये घेऊन येतो आणि कॉटवर बसवतो. सिंधू समोर बसत राघव म्हणतो की काय म्हणाली तू? ॲक्च्युली तुझ्या हसण्याचा मूड नाही म्हणून, पण ॲक्च्युली त्यामुळेच तुला बरं वाटत नाहीये, कळतंय का तुला कृष्णा? सिंधू म्हणते की तू काही बी कर, आपल्याला काही फरक नाही पडत. तेव्हा आता राघव म्हणतो की चॅलेंज ॲक्सेप्टेड. राघव म्हणतो की बघ आता मी तुझा मूड कसा ओके करून टाकतो ते. आणि जस्ट आता राघव हातवारे करून ब्रेन आउट ब्रेन इन असे म्हणू लागतो. राघव म्हणतो की मी तुझा ब्रेन एकदमच फ्रेश करतो बघ तू, आणि माझ्या फक्त एका सोप्या प्रश्नाचं उत्तर दे तू कृष्णा. तेव्हा आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते. राघव म्हणतो की बळी नेहमी बकऱ्याचाच का दिला जातो? हसतच राघव म्हणतो की अगं एकदम सोपा प्रश्न आहे, बळी फक्त बकऱ्याचीच का दिली जाते? सिंधू आता विचार करते पण सिंधूला काही सुचत नसते. तेव्हा राघव म्हणतो की अगदी सोपं आहे, अगं बकऱ्याला नेहमी काही जरी विचारलं ना तो फक्त एकच उत्तर देतो. आणि बकरीचा आवाज ओरडण्याचा आता राघव काढून हसू लागतो. सिंधूच्या चेहऱ्यावर मात्र कुठलेच एक्सप्रेशन नसते. त्यानंतर राघव म्हणतो की बरं, तुला कुठल्या प्राण्याचा आवाज काढता येतो? तेव्हा आता सिंधू म्हणते की कुठल्याच नाही. तर राघव म्हणतो ओके, मी आता प्राण्याचा आवाज काढतो, कुठल्या प्राण्याचा आवाज आहे तो तू ओळख. आणि आता दोन्ही हाताच्या मुठी धरून राघव हा तोंडावर धरतो आणि आवाज काढू लागतो. तेव्हा सिंधू म्हणते की मेंढा. तर राघव म्हणतो की हे बघ, तू व्यवस्थित आवाज ऐकला नाही. पुन्हा आता राघव आवाज काढतो.
तेव्हा आता पुन्हा राघव आवाज काढता सिंधू म्हणते की सांगितलं ना लंबू तुला एकदा मेंढा म्हणून. तेव्हा राघव म्हणतो की अगं मेंढा नाही, ती मेंढी असते. राघव म्हणतो की सिंपल हा अगं बेडकाचा आवाज आहे. आणि पुन्हा ड्राव ड्राव असा राघव आवाज काढतो. कृष्णा म्हणते की लंबू आपल्याला नाही कसला आवाज काढता येत आणि ओळखता येत, तेव्हा आपला तू टाइमपास करू नकोस. राघव म्हणतो की ठीक आहे, आपण प्राण्यांचा विषय बाजूला ठेवू, मी तुला मनुष्याचा आवाज काढून देतो. आणि आता राघव पटकन आता खुर्ची घेऊन खुर्चीवर बसतो आणि आता म्हाताऱ्या माणसाची ॲक्टिंग करतो. त्यानंतर राघव हा स्टायलिश माणसाची ॲक्टिंग करतो आणि आता सिंधूसुद्धा राघवकडे बघतच असते. तरीसुद्धा आता सिंधूच्या चेहऱ्यावरती कुठलंही एक्सप्रेशन नसते. तेव्हा नाविलाजाने राघव सिंधूला म्हणतो की हे बघ कृष्णा, अगं काय झालं? तेव्हा आता सिंधू म्हणते की सोडणारे लंबू. राघव म्हणतो की मी तुला किती हसवण्याचा प्रयत्न करतोय तरीसुद्धा तुझ्या चेहऱ्यावरती काहीच इम्प्रेशन नाही आहे. कृष्णा म्हणते की हे बघ लंबू, तू आपल्या टायमाची खोटी करू नकोस, आपल्या अजिबात मूड नाही आहे आणि आपल्याला एकांतात टाईम स्पेंड करायचा आहे, तेव्हा तू सोड, आपल्याला एकट्याला राहू दे असं म्हणत कृष्णा बाजूला जाऊ लागते. पुन्हा आता राघव कृष्णाचा हात धरतो आणि म्हणतो की कृष्णा अगं सोड ना, बाजूला राहू दे ते सगळं. माणसाने नेहमी प्रसन्न पॉझिटिव्ह राहायचं असतं कृष्णा. कृष्णा म्हणते की आज आपला खरंच मूड नाही आहे, तेव्हा तू मला काहीही सांगू नकोस. तेव्हा राघव म्हणतो की तू अशी नाको नागं राहू. राघव म्हणतो की तू स्माईल कर, कारण हसताना तू खूप सुंदर दिसतेस, तुला मी हे असं नाही बघू शकत. तेव्हा कृष्णा म्हणते की तू का स्वतःला त्रास करून घेतोयस लंबू? राघव म्हणतो असं कसं, अगं काही दिवसानंतर आपलं लग्न होणार आहे, तेव्हा होणाऱ्या बायकोला मी असं नाही बघू शकत, म्हणून जर मी तुझ्याकडे काही मागितलं तर मला देशील का? तर सिंधू म्हणते काय? तेव्हा राघव म्हणतो की मला तुझी स्माईल देशील का? राघव म्हणतो की तू कायम हसत राहावी असं मला वाटतं, तेव्हा जोपर्यंत तू हसत नाही तोपर्यंत मी प्रयत्न करत राहणार म्हणजे राहणार. आणि पुन्हा मोठ्याने ओरडत नाचत ॲक्टिंग करत राघव हा सिंधूला हसवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा विचार करत कृष्णा म्हणते की बरोबर आहे राघव तुमचं, कारण सतत प्रयत्न करत राहावं जोपर्यंत आपल्याला एखादी गोष्ट मिळत नाही तोपर्यंत. आणि हे मला अगोदर का नाही सुचलं असे म्हणत आता सिंधू राघवकडे बघत हसू लागते आणि म्हणते की लंबू हे मला अगोदर का नाही सुचलं. आणि पटकन आता कृष्णा ही राघवला मिठी मारते आणि म्हणते की thank you very much. आणि आता राघव सिंधूकडे बघत विचार करतो आणि म्हणतो की का? तेव्हा हसतच कृष्णा म्हणते की अरे आपल्याला एका प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळत नव्हतं, पण आता ते सोल्युशन मिळालं. तेव्हा राघव म्हणतो मी उडी मारल्यानंतर सोल्युशन मिळालं. तेव्हा आता कृष्णा म्हणते नाही रे, तू ते जाऊ दे, तू सोड. आणि आता कृष्णा ही निघून जाते. तर डोक्याला हात लावत राघव म्हणतो कमाल आहे हिची. राघव म्हणतो की कधी कुणाला कशातून काय एक्सप्रेशन मिळेल सांगताच येत नाही. आणि त्यानंतर आता राघव हा बेडरूममध्ये येतो. तेव्हा राघव आता समोरच आता सिंधू आणि सावीचा फोटो बघतो.
आणि तो हातात घेत आता राघव हा सिंधूच्या आठवणीत हरून गेलेला असतो. सिंधूसोबत आपण कशी पाणीपुरी खाल्ली होती आणि जेव्हा आता सिंधूला झुरळ दिसले होते तेव्हा हॉटेलमध्ये पळत सिंधू आपल्या कशी अंगावर आली आणि आपण दोघे कसे कॉटवर पडलो हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. आणि आता प्रेमाने एकमेकांना आपण कसा घास भरवला आणि आता कॉटवर बसत एकमेकांवरती उशा मारत आपण कशी दंगामस्ती केली हे सगळं आता राघवच्या डोळ्यासमोर येत असते. आणि आता राघव सिंधूच्या आठवणीत हरून गेलेला असतो. आणि आता सिंधू ही वरून खाली पडत असताना आपण कसं सिंधूला अलगद आपल्या मिठीत झेललं आणि सावी देखील झाडावरून पडत असताना आपण कसं सावीला पकडलं हे राघवच्या डोळ्यासमोर येतं. ज्या वेळेस आता सावी ही फंक्शनमध्ये म्हटली असली की तुम्हाला विनू आवडला म्हणून तुम्ही विनूला घरी आणलं, तेव्हा मला सुद्धा तुम्ही आवडता, तेव्हा तुम्ही माझ्या घरी याल का, ते सगळं आता राघवच्या डोळ्यासमोर येत असते. सावीने सांगितलेलं असतं की माझे बाबा म्हणून मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाऊ का, हे शब्द आता राघवच्या कानात घुमू लागतात. आणि आता राघव हा कपाट उघडून त्याचा टी शर्ट आता बाहेर काढू लागतो. त्याच वेळेस पाठीमागून आता सिंधू येऊन राघवचे डोळ्यावरती हात ठेवते, तेव्हा त्या हाताला धरत राघव म्हणतो सिंधू, आणि राघव पाठीमागे बघतो तर सिंधू आता राघव समोर आलेली असते आणि प्रेमाने दोघेही एकटक नजरेने एकमेकांकडे बघू लागतात. सिंधू म्हणते की मला न बघता सुद्धा तुम्ही मला कसं ओळखलं? तेव्हा आता राघव म्हणतो कसं ओळखलं असेल सांग. राघव म्हणतो की सिंधू तुझा स्पर्श मी कधीच विसरू शकत नाही. राघव म्हणतो की आणि नेहमी या घरात इथे फक्त तूच होतीस ना, कृष्णा बनून, राईट ना? तर सिंधू म्हणते हो. सिंधू म्हणते की पण तुम्हाला कसं कळलं? कारण कृष्णा आणि सिंधू यांचा फक्त चेहरा सारखा होता, बाकी त्यांच्यामध्ये काहीच सारखेपणा नव्हता, तरीच तुम्हाला कसं कळलं? राघव म्हणतो की तू कृष्णा बनून या घरात वावरत होती, पण मला सतत असं वाटत होतं की तू सिंधूच आहे म्हणून. राघव म्हणतो की मला जेव्हा तुझा संशय आला तेव्हा तुला कळलं देखील होतं, तरीसुद्धा तू तुझं नाटक सुरूच ठेवलंस. राघव म्हणतो की फक्त मला एक गोष्ट एवढीच कळली नाही की तू कृष्णा बनून का वावरत होतीस. राघव म्हणतो की मला कायम तुझा संशय येत होता हे तुला समजत होतं, तरीसुद्धा मला एवढा त्रास होत होता, पण तू कृष्णा बनूनच राहत होती का? तरी तुला एकदा सुद्धा वाटलं नाही का मला खरं सांगावं म्हणून, असे राघव आता सिंधूला बोलतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव I am sorry, मला माहिती आहे माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे. राघव आता सिंधूला म्हणतो की सिंधू तू ज्या वेळेस गेली होती त्यावेळेस सावीला सुद्धा घेऊन गेली होतीस, पण आता तू परत आली तेव्हा तुझ्याबरोबर सावी सुद्धा असायला हवी होतीस. तेव्हा आता राघव म्हणतो की कुठे कशी आहे आपली सावी, मला तिला दाखव ना. राघव म्हणतो की मला तिला भेटायचंय, ती आहे का बाहेर, असे म्हणत राघव जाऊ लागतो. तेव्हा सिंधू राघवला थांबवते.
सिंधू म्हणते की सावी सुखरूप आहे, पण आता तुमची भेट नाही होऊ शकत. राघव म्हणतो का? तेव्हा आता विचार करून सिंधू म्हणते की मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आता नाही देऊ शकत, फक्त मला त्यासाठी तुम्ही थोडा वेळ द्या प्लीज. तेव्हा आता राघव म्हणतो की तुला आठवतंय का सिंधू, आजच्याच दिवशी 9 वर्षापूर्वी तुझा आणि आपल्या अंकुरचा ॲक्सिडेंट झाला होता सिंधू. राघव म्हणतो की आपल्या आयुष्यातील एवढा दुःखद दिवस मी कसा विसरू शकतो आणि मला अंकुरची खूप आठवण येते सिंधू. राघव म्हणतो की मला त्याला बघावंसं वाटतंय, मला त्याला हातावर उचलून घ्यावंसं वाटतंय, मला त्याला मिठी मारावीशी वाटते. आणि राघव आता सिंधूकडे पाठीमागे बघतो, पण सिंधू तेथून गायब झालेली असते आणि पटकन आता राघव टचकून उठतो आणि सिंधू असे ओरडतो, तर तिथे सिंधू विंधू कोणीच नसतं आणि तो राघवचा एक भास असून राघवला पडलेलं ते स्वप्न असतं. आणि आता केसाला हात लावत राघव हा सिंधू आणि सावीच्या फोटोकडे बघतो आणि तो फोटो आपल्या हातात घेत राघव आता विचार करू लागतो. राघव म्हणतो की सिंधू तू मला सोडून गेली, पण माझ्या सावीच्या बाबतीत मी तसं होऊ देणार नाहीये. आणि आता वर डोळे करत राघव म्हणतो की बाप्पा मला तू मदत कर, माझ्या सावीला मला परत मिळून दे. राघव म्हणतो की बाप्पा आता तूच काहीतरी चमत्कार कर आणि मला माझी सिंधू आणि सावीची भेट घडू दे. इकडे आता ऋतुजा आणि राजश्री किचनमध्ये काम करत असतात. तर आता राजश्री ही स्वयंपाकाला ऋतुजाला मदत करत असते. ऋतुजा आता खीर बनवत असते. तेवढ्यात रेश्मा तिथे येत म्हणते की मी काही मदत करू का? तेव्हा ऋतुजा म्हणते कर ना आणि ड्रायफ्रूट्स घेऊन ये. ऋतुजा म्हणते की राजश्री वहिनी तुमच्या हातचा नारळी भात खाता यावा म्हणून दरवर्षीप्रमाणे मी तुम्हाला ही मदत करते. रेश्मा तिथे येत म्हणते की मी सुद्धा, कारण काकू तुमच्या हातचा नारळी भात मला सुद्धा खूप आवडतो. राजश्री म्हणते की कधी कधी जरी आपण नारळी भात केला ना त्याची चव आजच्या नारळा भातासारखी नाही होत कधी कधी. तेवढ्यात आता राजश्री म्हणते की चला चला लवकर आवरा, उशीर होईल नाही तर. आणि ऋतुजा रेश्मा आता नारळी भात करू लागतात. तेवढ्यात आता राजश्रीला वेणूचा आवाज येतो. वेणू म्हणत असतो की नाही नाही, आज तर मी कुणाचाच ऐकणार नाहीये. राजश्री म्हणते की हा वेणूचा आवाज आहे ना. राजश्री म्हणते की चला चला लवकर. तर आता विनू म्हणतो की मी तुझं नाही ऐकणार आणि कुणाचंच नाही ऐकणार. तेव्हा आता मधू आणि राघव विनू पाठीमागे येत असतात. मधू म्हणते की विनू असं हट्ट नाही करायचा बाळ. तर राघव आता विनूला धरतो. विनू म्हणतो की नाही मामा, मी कुणाचंच ऐकणार नाही. आत्ताच्या आत्ता मला सावीच्या हॉस्टेलला जायचं आणि सावीला भेटायचंय. तेवढ्यात आता ऋतुजा, राजश्री, रेश्मा तिथे आलेले असतात. मधू म्हणते की बाळ वेणू, ॲक्च्युली ना सावीला सुट्टी मिळाली नाही म्हणून तिला यायला जमलं नाही. विनू म्हणतो की नाही, मला आत्ताच जायचं. तर मधू म्हणते की विनू तू शहाणं बाळ आहे ना आणि शहाणीमुळं असं हट्ट करतात का नाही ना. विनू म्हणतो मम्मा तुला कळत कसं नाहीये, आज रक्षाबंधन आहे आणि मला माझ्या बहिणीला भेटायचंय. राघव म्हणतो की विनू ऐक ना, सावीला सुट्टी भेटली नाही, पण तिची एक्झाम झाल्यानंतर ती इथे आली ना की आपण तुमच्या दोघांसाठी स्पेशल असा रक्षाबंधनाचा कार्यक्रम करू. विनू म्हणतो नाही, मला आजच तिच्याकडून राखी बांधून घ्यायची. तेव्हा मधू आणि राघवला मोठा धक्का बसतो. तर राजश्री म्हणते की अरे राघव, रक्षाबंधन आज आहे.
राजश्री म्हणते की आणि आजचा सण आजच साजरा करायला हवा की नाही, आणि विनू एवढा हट्ट करतोय ना, तेव्हा घेऊन येणार राघव तू सावीला फक्त आजच्या दिवसासाठी, असे राजश्री राघवला सांगते. राजश्री म्हणते की अरे राघव, रक्षाबंधनाच्या दिवशी तरी आज सावी घरी असायला हवी की नाही, आणि तू मला काय म्हणाला होतास, रक्षाबंधनाच्या दिवशी तू सावीला घरी घेऊन येशील? तर राघव म्हणतो की हो आई, मी तुला म्हणालो होतो, तुझं अगदी बरोबर आहे. राघव म्हणतो की मी तिला आणणार होतो पण कामाच्या गडबडीत राहून गेलं एवढंच. राजश्री म्हणते की ते मला अजिबात काही माहिती नाही, आत्ताच्या आत्ता जा तू आणि सावीला घेऊन ये. अरे माझ्यासाठी नाही, विनूसाठी तरी घेऊन ये. राघव म्हणतो की आई हे बघ, आत्ता जरी मी तिला घ्यायला गेलो तरी तिला हॉस्टेलमधून सोडणार नाही. राजश्री म्हणते की असं कसं नाही सोडणार? राघव म्हणतो की आई ऐक ना, ती आता इंग्लिश मीडियम्समध्ये आहे, तेव्हा तिथले रूल्स वेगवेगळे आहे आणि रेग्युलेशनसुद्धा वेगवेगळे आहेत. राघव म्हणतो आई ते लोक ह्या गोष्टी नाही कन्सिडर करत, तेव्हा तू प्लीज समजून घे. राजश्री म्हणते की ह्या शाळा आजकालच्या शाळा आहेत की जेल आहे काय माहिती. राजश्री म्हणते की असं कसं तिला भेटायचं नाही, तिला घरी येऊ द्यायचं नाही. म्हणतो की मला सुद्धा सावीला भेटावं असं वाटतंय. आणि पुन्हा आता राघव राजश्री आणि विनूला म्हणतो की ओके, मी तुम्हाला प्रॉमिस करतो की पुढच्या 2 दिवसाच्या आत मी तुम्हाला सावीला घरी घेऊन भेटवतोच. आणि मग विनूचे गाल ओढत राघव म्हणतो की एकदा का सावी घरी आली मग विनू तू तिला राखी बांध. तेव्हा विनू म्हणतो की नाही बाबा, तुम्ही आजच्या आज तिला घरी घेऊन या, नाही तर मला तिच्याकडे घेऊन जा. तर राघव म्हणतो विनू का हट्ट करतोयस? तर विनू उठून उभा राहत म्हणतो की नाही नाही, मला आत्ताच्या आत्ता सावीला भेटायचं आहे, मी कुणाचं काही एक ऐकणार नाही, मी कुणाचंच ऐकणार नाही आणि मी फक्त सावीकडूनच राखी बांधून घेणार, असे म्हणत विनू कानाला हात लावतो आणि म्हणतो की बाबा सांगा ना सावी कुठे आहे? तेवढ्यात दरवाजातून विनू असा आवाज येतो. तर विनू आणि सगळेजण आता दरवाजाकडे बघू लागतात. आणि आता पाठमोरे एक मुलगी आता तिच्या पाठीवरती बॅग घेऊन तिथे उभी असती, तेव्हा ती सावी असल्याचा आता विनूला मोठा आनंद होतो. आणि आता ती दुसरी तिसरी कोणी नसून सिंधू असते. आणि सावीची स्टाईल घेऊन आता सिंधू ही दरवाजाच्या आडून सगळं काही बघत असते. तेव्हा सिंधू ही सावीच्या रूपात बघून सगळेजण अवाक झालेले असतात आणि सिंधूकडे बघत असतात. तर आता सावी बनून सिंधू आता विनूला राखी बांधणार का? आणि आता खरंच सावीची सुटका करून सिंधू आता सावीला घेऊन आता राघव समोर आणणार का? हे बघण्यासाठी आणि महा एपिसोडच्या भाग 2साठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.